आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आंबेडकर समाज पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा आहे, काळजी करू नका, असे मनोबल वाढवत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीआंबिरे यांनी आंदोलकांची भेट घेतली. परभणी संविधान शिल्प तोडफोड प्रकरणी मोठे आंदोलन झाले. या आंदोलनात काही प्रमाणात हिंसक वळण लागले. पोलिसांनी यात काही जणांना अटक केली होती. अटक झालेल्या तरुणांना लवकरात लवकर जमानत व्हावी यासाठी संविधानप्रेमी आंबेडकरी चळवळीतील वकील संघटना, सामाजिक संघटना तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते पुढाकार घेत होते. त्यातच 19 डिसेंबर रोजी न्यायालयाने काही आंदोलकांना जमानत दिली. जिल्हा कारागृहातून सायंकाळी 9च्या सुमारास जमानत झाल्यामुळे त्यांना सोडण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने विविध पक्ष संघटने, कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांना भेटण्यासाठी आले होते. विशेष करून या आंदोलनाचे नेतृत्व करणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर सिद्धार्थ हत्तीआंबिरे उपस्थित होते. त्यांनी आंदोलक यांची भेट घेऊन विचारपूस केली. माझ्यासह आंबेडकरी समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुम्ही संविधानाच्या रक्षणार्थ लढा लढणारे शूरवीर भीमसैनिक आहात. आम्ही तुमच्यासोबत पुढील न्यायालयीन लढाईसाठी देखील सोबत आहोत. काळजी करायचे कारण नाही, असे म्हणत त्यांचे मनोबल वाढवले. आंदोलक जसेच कारागृहाच्या बाहेर आले तसेच उपस्थित भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, अमर रहे अमर रहे लोकनेते विजय वाकुडे बाबा अमर रहे, अमर रहे अमर रहे सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे असा जयघोष करत नारे दिले. हे दृश्य पाहून आंदोलक भारावून गेले होते. काही कार्यकर्ते यांनी त्यांना खांद्यावर घेतले आणि त्यांना पुष्पहार देखील घातले. त्यानंतर आंदोलक आणि भीमसैनिक लोकनेते विजय वाकुडे यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी गेले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.